सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर श्रमिक नगर परिसरातील राधाकृष्ण नगर येथे एका युवकावर 7 ते 8 जणांनी प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त शहरात ठिकठिकाणी उत्साहाचे भक्तिमय वातावरण असताना सायंकाळी 6:15 वाजेच्या दरम्यान श्रमिक नगर हिंदी शाळेजवळ राहणारा अतुल खरे हा त्याच्या मोटरसायकलवर जात असताना राधाकृष्ण नगर धात्रक चौक येथे काही टोळक्यांनी त्याला रस्त्यात अडवून हॉकी स्टिक, स्टंप व लोखंडी कोयत्याने जुन्या भांडणाची कुरापत काढून प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अतुल खरे हा गंभीर जखमी झाला असून त्याला nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सातपूर परिसरात टोळक्यांच्या दहशतीमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहे. विशेष म्हणजे सातपूर परिसरात 2 ते 3 दिवसापूर्वीच घरावर दगडफेक करत दहशत निर्माण करणाऱ्या काही युवकांवर सातपूर पोलिसांनी अटक करून याच भागात त्यांची धिंडसुद्धा काढण्यात आली होती. परंतु ही घटना ताजी असतानाच अशा प्रकारे युवकावर दिवसाढवळ्या शस्त्राने हल्ला केल्याचा प्रकार घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. स्थानिक राजकीय नेत्यांच्या आश्रयाखाली हे टोळके आपली दहशत निर्माण करण्यात यशस्वी ठरत असल्याची उलटसुलट चर्चाही सुरू आहे.